राज्याचे कॅबिनेट मंत्री Nitesh Rane आपल्याबरोबर आहेत. बाप्पाच्या दर्शनाला आलं, बाप्पा विघ्नहर्ता आहे, मनोकामना पूर्ण करणार आहे, तर बाप्पाकडे साकडं काय झालं?
नाही, आज बाप्पाला खरं म्हणलं तर ह्या वर्षी साकडंपेक्षा आभार जास्त आम्ही मानतोय, कारण का बाप्पांनी सगळ्यांचं ऐकलं आणि महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडून दिलं आणि आदरणीय Devendra Fadnavis जींना परत एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून बसवलं. आणि म्हणून बाप्पाचं ह्या वर्षी आभार आणि अशाच पद्धतीनं आशीर्वाद महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आमच्या मागे किंवा आमच्या डोक्यावर बाप्पांनी ठेवावं एवढीच अपेक्षा आणि प्रार्थना त्याच्याकडे केली.
बरोबर. तुमच्याकडे जी महत्त्वाची खाती आहेत त्या दृष्टिकोनातनं यावर्षी बाप्पाकडे काय विशेष मागणं आहे?
बघा, आम्ही आता पुढच्या 2 दिवसामध्ये आमची रोरो कोकणाच्या दिशेने जाते आहे. सगळी तयारी झालेली आहे. समुद्राचं फक्त वातावरण आज उद्यामध्ये निवळेल अशी अपेक्षा आहे आणि मग भाऊच्या धक्क्यावरून सुरू झालेली रोरो ही तुम्हाला रत्नागिरीमध्ये 3 तासात घेऊन जाईल, सिंधुदुर्गामध्ये 4.5-5 तासामध्ये तुम्ही पोचाल आणि पर्यटनाची नवी दालनं उघडतील, व्यवहार व्यापार उद्योगाची नवीन दालनं उघडतील आणि त्याचबरोबर कोकण आणि मुंबई हे जे काही जे अतूट नातं आतापर्यंत राहिलेलं आहे ते जलमार्गाच्या माध्यमातून जोडलं जाईल. एक महत्त्वाचे घडामोड येणाऱ्या काही दिवसामध्ये होणार आहे.
सध्या एक चर्चा, सर्वाधिक चर्चा आहे ती म्हणजे जरांगेंचं आंदोलन आणि मराठा आरक्षणाचं. मग मुंबईमध्ये जवळपास 3 दिवसापासून जरांगे ठाण मांडून आहेत, सगळीकडे परिस्थिती पाहिली, 2 दिवसात जर कोकणातले सगळे कोकणवासी आले आणि मुंबई उद्यापासून कार्यान्वित झाली तर काय समोर चॅलेंजेस राहतील सरकारच्या? कारण की एका बाजूला मागणी पूर्ण करणं आणि दुसरीकडे आंदोलन करते अचानक आल्याने मुंबईसाठी एक नवीन समस्या तयार होणं.
बघा, या सगळ्याच गोष्टींवर सरकार म्हणून, सरकारचे प्रमुख म्हणून आमचे आदरणीय Devendra Fadnavis साहेब आणि आम्ही सगळेजण बारीक लक्ष ठेवून आहोत. शेवटी मागणी ज्या पद्धतीने ओबीसीमधूनच आरक्षण द्या ही केली जाते त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती गठीत आहेत, आमचे विखे पाटीलजी त्याचं नेतृत्व करतायत. पण सागरजी, तुम्हालाही माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण लागू झालेलं आहे आणि त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये लाभ हे मराठा समाजाच्या तरुण तरुणीला भेटतायत, आजही भेटतायत. त्याच्यामध्ये असं नाही की ते आरक्षण कोणीतरी काढून घेतलेलं आहे, उलटं कोर्टात टिकणारं आरक्षण Devendra Fadnavis साहेबांच्या सरकारने आपल्याला दिलेलं आहे. आणि हे एवढं आरक्षण असताना आपण ज्या पद्धतीने आपण हट्ट धरतोय, ज्या पद्धतीने वातावरण खराब करतोय आणि एकंदरीत मुंबईची आजची परिस्थिती बघितली, मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे, उद्यापासून नोकरदार वर्ग येणार, ऑफिसेस सुरू होणार, शेअर मार्केट सुरू होणार, या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा सरकार तुमच्याशी बोलतंय, सरकार तुम्हाला सांगतंय की आमच्याशी संवाद साधा, आणि त्याचबरोबर हा विषय मराठवाड्यापुरता बरोबर आहे, कारण का सरसकट कुणबीचे दाखले अगर तुम्ही मराठवाड्यासाठी विचारत असाल तर सरकार निश्चित पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोन विचार करेल ना. पण तुम्ही उर्वरित महाराष्ट्र, उदाहरण आमचं कोकण, कोकणामध्ये जे मराठा आहेत त्यांना मराठामध्येच राहायचं आहे, समाजामध्ये राहायचं आहे, जे कुणबी आहेत त्यांना कुणबीमध्ये राहायचं आहे. कोणालाच सरसकट ना त्या पद्धतीचे दाखले कोकणामध्ये नको, अशी उर्वरित महाराष्ट्रामध्ये पण परिस्थिती आहे. विदर्भामध्ये तर कुणबी आहेतच. मग नुसतं मराठवाडा पुरतं अगर तुम्ही याचा विचार करत असाल तर त्याबद्दल सरकार बोलेल, चर्चा काढेल आणि काय ते काहीतरी सकारात्मक तुमच्या हातात लागेल ह्याबद्दल निश्चित पद्धतीने विचार होईल. पण त्यानिमित्त तोपर्यंत जे काही वातावरण खराब करण्याचे जे काही प्रयत्न जे विविध पद्धतीने सुरू आहेत ते अपेक्षित नाही आहेत. जोपर्यंत सरकार आणि आंदोलक आणि जरांगे पाटील याच्यामध्ये चर्चा जोपर्यंत सकारात्मक होईल सगळ्याचाच फायद्याचा आहे.
नाही, पण जरांगे हे ओबीसी मधनच हवी असं त्यांची भूमिका आहे.
आता शेवटी बघा, शेवटी ती संविधानात पण असली पाहिजे. आणि ह्या ज्या पद्धतीने आज पहिलं तुम्ही बघा, सरकार आल्या आल्या काही महिन्यांमध्ये हिंदी आणि मराठीचा वाद काढला गेला, हिंदू समाजाची फूट तिथे पाडण्याचा प्रयत्न झाला. आता जाती जातीमध्ये भांडणं होत आहेत. आता कालपासून कोण नसीम खान कोण भेटायला जातंय, कोण MIMचे लोक का भेटायला जात आहेत. आज तर मुस्लिम संघटनांनी त्यांना पाठिंबा देऊन टाकला. म्हणजे हिंदू समाजामध्ये फूट पाडण्याचे जे काही एकंदरीत कार्यक्रम हे जे काही सुरू आहेत आणि ज्या पद्धतीने विविध ह्या पद्धतीचे लोक त्यांना येऊन पाठिंबा देत आहेत मुस्लिम समाजाचे, म्हणजे आता सरळ स्पष्ट होत चाललेलं आहे की महाराष्ट्रातल्या हिंदू समाजामध्ये फूट पाडणं ह्यासाठी ह्या पद्धतीचा त्यांच्या जरांगेंच्या खांद्यावर बंदूक टाकण्याचं काम सुरू आहे. त्याबद्दल फक्त हिंदू समाजाने सावध राहावं.
संजय राऊतांसारखे नेते तर म्हणतात की बाबा अमित भाई लालबागचं दर्शन घेतात, देवाचं गणपतीचं दर्शन घेतात, पण तिथे जायला त्यांना वेळ नाही आहे. भाजपाच्याच नेत्यांवर.
आमचे Devendra Fadnavis साहेब सक्षम आहेत, त्याचबरोबर अमितजींचा त्यांच्यावर, अमित शाह साहेबांचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आंदोलन हाताळण्यामध्ये सक्षम आहेत. ह्या महाशयांनी सांगितलं पाहिजे, संजय राजाराम राऊतनी, की त्यांनी त्याच्या सामना पेपरमध्ये आमच्या मराठा समाजाच्या माता भगिनींचा का अपमान केला? किंवा Uddhav Thackeray असंख्य तुम्हाला शिवसैनिक, जे शिवसेनेचे पुढारी आहेत, नेते मंडळी, ते तुम्हाला स्वतःच्या तोंडाने सांगतील की उद्धव ठाकरेंचा मराठा समाजाबद्दल किती द्वेष आहे. आणि म्हणून संजय राजाराम राऊतने आपलं थोबाड उघडू नये, उगाच तर स्वतःच्याच पायावर गोळी मारण्याचे प्रकार होतील.
बरोबर. नितेशजी, मला एक विचारायचं आहे, काल Raj ठाकरेंची प्रतिक्रिया फार चर्चेचा विषय होता की Eknath Shinde आंना विचारा की जरांगे का परत आले.
आता शेवटी राजसाहेब हे राज्यातले काही ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे त्याबद्दलची काय माहिती असू शकते आणि म्हणून मला असं वाटतं ह्या बाबतीचं स्पष्टीकरण हे त्यांनीही दिलं पाहिजे आणि त्या बाबतीची खरी स्थिती ही शिंदे साहेबांचे लोक देतातच आहेत.
शेवटचा प्रश्न, जरांगेंची भाषा परत एकदा चर्चेचा विषय. फडणवीसांवर टीका करताना त्याचवेळी तुमच्यावरही टीका करताना अतिशय खालच्या स्तराची भाषा वापरली जाते. मुद्दामून तुम्हाला उचकवण्याचा हा प्रयत्न आहे?
उचकवण्यामध्ये आणि ह्या पद्धतीची भाषा का फक्त त्यांनाच येते असं काय नाही आहे. म्हणजे शेवटी आम्ही पण राज्य सरकारमध्ये आम्ही पण मराठी आहोत, आम्ही पण हिंदू आहोत आणि आम्ही ही जबाबदार लोक आहोत आणि म्हणून भाषेचा स्तर व्यवस्थित पद्धतीने ठेवण्याची जबाबदारी ही जेवढी आमची आहे तेवढी त्याची पण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आरक्षणापुरता जर विषय बघितला तो योग्य आहे, त्याच्याबद्दल मार्ग काढले जातील, चर्चा होतील, पण कधी कोणाच्या आईबद्दल बोलायचं, कधी कोणाची शिवराळ भाषा करायची, बघून घेऊ ही सगळी जी भाषा जी होते आहे ना, शेवटी मी जसं त्यावेळी आम्ही पण 96 कोळी मराठी आहोत, आमच्या रक्तात पण भगवं रक्त आहे, मग आम्ही पण छत्रपती शिवरायांनाच मानतो आणि म्हणून अंगावर आले त्यांना शिंगावर घेण्याची शिकवण ही आमच्याकडे पण आहे. म्हणून कोणाबद्दल काय बोलतो याबद्दल प्रत्येकाने जपून बोलावं आणि विचार करावा.
धन्यवाद. Nitesh Rane यांनी सगळ्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.